नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर मित्रांनो, तुमचा लाडका मी Pdjadhav. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं असेल व्हिडिओ, आपले सोया चिल्ली कशी बनवलेली. तर मित्रांनो, आज जायचं आहे आपल्याला प्रीतीला जरा कात्रपला काम आहे. काय काम आहे सांगितलं नाही, ती बोलते फक्त चला माझ्याबरोबर. तर आता मी प्रीतीबरोबर जातो आणि बघू काय आहे ना, काय घ्यायचं आहे ना काय नाही. तर चला मित्रांनो. काय बोलते मम्मीला?
गाडी
कुठं तू कुठं चालले? कुठं चालले ग?
फिरायला.
फिरायला कोण नेणार आहे? मी तर नाही नेणार बाबा. होय, मी नाही फिरायला नेणार, मी फिरायला नेणार नाही.
नेणार आहे.
गाडी नाही माझ्याकडं. तर मित्रांनो, दुपारी पण एवढा पाऊस पडला ना, 15 मिनटं मी त्याचा शूट करणार होतो, तर मला टाईमच नाही भेटला, कारण का मी रिक्षावर गेलतो, त्याच्यामुळं मला टाईम नाही भेटला. आणि एकदम खतरनाक पाऊस पडत होता. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओला दाखवणार आहे काय आपल्या रिक्षा स्टँडला कसं काय होतं आणि कसं काय नाही. तर या साईडला बघा, ही पार्किंग आहे आपली गाड्यांची. दादाने लावली त्या साईडला गाडी. चला मित्रांनो, जाऊया.
गाईज, खूप दिवसानंतरून आम्ही असं दोघं जण आणि अन्वी आम्ही बाहेर निघालो आहोत. आणि माझं थोडं काम आहे बाहेर, त्याच्यामुळे आम्ही बाहेर निघलो आहे. आणि हे बोलले चल आज मला वेळ आहे. अन्वी, कसं वाटतं?
आणि हे बघ.
मज्जा येते का? तर चला मग आता मला जे वस्तू घ्यायची आहे ती घेऊ आणि नंतर हे आम्हाला कुठेतरी खायला नेणार आहे. नेणार आहेत ना?
मित्रांनो, ही बोलते काम आहे, तर ह्यो काम आहे. तिथं हेअर कटिंगमध्ये आलेली आहे बघा महाराणी साहेबा. यांना हेअर कट करायचे. बाबू बघ, मम्मीला हेअर कट करायचे, हेअर कट करायची आहे. तू करते का? हा, मम्मीला बोल नको कापू, जा जा लवकर.
नको कापू.
बघा, रॉयल रॉयल माझी बायको आहे. तिला असंच बाहेर बाहेर ठिकाणी असं जायला बरं वाटतो. या साईडला बघू शकता मित्रांनो, एकदम कॉस्टली आहे इथं, एकदम खतरनाक आहे. हेअर कटिंग म्हणजे 500 रुपये, 500 रुपये हेअर कटिंग. माझ्या 6 महिन्याचे होतील ना बाबू? <laughs> बाबू, मॅडम जे आमचे केस कापायला लावले. ह्योच माणूस होता, 12,000 रुपये घेतले स्मूथनिंगचे आणि पूर्ण वाट लावून टाकली.
मी नाही गेला, त्यांनी गेलेला.
कुठे?
तो तिकडे बसलाय ना.
अरे तो काहीच नाही मला, त्याचा शेट आला तर एकदम गप, काहीच नाही, जसं का मी कामाला फक्त एकदम गरीब गाय. हा भाऊ, बडो हे जब्बू 12,000 रुपये घेतलेले, 12,000 रुपये. मॅडम पण होता ना? हो मॅडम, 12,000 रुपये घेतले. काय केस पूर्ण वाट लावली. आता काय बोलणारच नाही, सगळे सगळे गप बसले. हे बघा, ही जी कटिंग केली ना, फक्त वरच्या वरच्या रूप म्हणजे वरच्यावर केलेली, फक्त दोन दोन तीनच काय असे दोन तीन कैच्या मारल्या झाली. पैसे लय इथं घेतात, लय पैसा कमवायला लावले आई, बदलापूरला लुटवायला लावले. बघा, हेअर कटिंग शिकायला पाहिजे मग, खूप पैसा आहे वाटतं याच्यात ना. आहे ना पैसा? साहेब काय करते? हा, मोबाईल बघते. तुला हेअर कटिंग करायची का? कर ना, अगं कर ना. हा कर कर कर, हेअर कटिंग कर.
नाही करत.
हे डबे हे मम्मीची झाली बघ, एवढंसं कापलं. त्याच्यामध्ये माझे माझे केस दाढ बीड सगळी झाली असती.
माझं पण झालं.
काय झालं?
हे शेंबूचा.
केस धुतलं? ठीक आहे, चल जायचं. हे क्रीम घ्यायचं आहे का? क्रीम घ्यायचे त्या, हे क्रीम घ्यायचे आहेत का केसांचे? शॅम्पू?
गाईज, आता माझी हेअर कट वगैरे करून झालेला आहे आणि आता हे नेत आहेत आम्हाला खायला. कुठे नेत आहेत? मॅकडी मध्ये.
हो, मॅकडी मध्ये जाऊया.
तर चला मग मॅकडी मध्ये जाऊया. तर आता आम्ही आलो आहे बर्गर किंग मध्ये, कारण हे बोलले चल आपण जाऊ जरा, बरेच दिवस झालं आम्ही आलो नव्हतो.
भरपूर दिवस झाले आम्ही काय कुठे जास्त जायच पण नाही आणि कामानिमित्त टाइम पण भेटत नाही. तर आम्ही आलेलो आहे बर्गर किंगला. तर अन्वीला पण खायचं होतं बर्गर. आणि बर्गर खायचं आहे का? हा पक्का? हे बघा, हिला बाहेरचा खायला पाहिजे फक्त, बाकीचा घरातलं खायला काहीच नको ना. काय ग? चला मित्रांनो आतमध्ये. काय पाहिजे तुला? या साईडला प्रीती गेलेली आहे ऑर्डर द्यायला. अन्वी ये इकडं. पैसे लय आणलेत वाटतं यांनी. हे बघा, पैसे पैसे भरपूर आणलेत का मागवले वाटतं.
तर आपली ऑर्डर आलेली आहे. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो आहे आणि खूप मजा आली आणि खूप भरपूर खाल्लं आणि म्हणजे टेस्ट पण मस्त की होती. आणि अन्वी फक्त रडत होती कारण का तिला खेळायचं होतं त्याच्यामुळं. आणि गार्डन पण बंद होते, म्हणजे आम्हाला उशीर झाला, 9:30 वाजलेले, त्याच्यामुळं आम्हाला भेटलं नाही अन्वीला. नेक्स्ट व्हिडिओला आपण अन्वीला घेऊन जाऊया, कारण का ती पण घरात असते, ती पण वैतागते, त्याच्यामुळं तिला पण फिरवायला टाईम नाही भेटत आणि मी पण थोडा बिझी असल्यामुळं मला पण टाईम नाही भेटत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.